हां, नावं सांगा चला.
अन्वी सागर बेंडोळ.
हां.
शिवांजली जय पाचारे.
हां.
आद्विका तुलसी
आता अंगणवाडीचं नाव सांगा.
अंगणवाडी केंद्र पाचरणे उस्ती.
हां, बेचा पाढा म्हणा.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे नऊ
बे आठी.
सोळा.
आवाज काढा, आवाज येत नाही माझ्या.
सोळा.
बे नव्वे.
अठरा, बे दहा
हा, तीनाचा ए आवाज काढा, चुकू दे चुकलं तर आवाज काढा.
तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ.
तीन चौक बारा, तीना पाचे पंधरा.
तीन चौक अठरा.
तीना सात.
एकवीस.
तीन आठे.
चोवीस.
तीन नव्वे.
सत्तावीस.
तीन दहा.
तीस.
छान. उद्या कितीचा घ्यायचा आपल्याला? चारचा. ठीक आहे.
Bye mom.